नमस्कार, आपली आजची रेसिपी आहे bharli vangi. त्यासाठी आपण घेतोय शेंगदाण्याचा कूट, मीठ, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि तिखट. वांगीला चिरा देऊन घेतलेल्या आहेत. वाटण बनवण्यासाठी आता आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मीठ, तिखट, थोडीशी कोथिंबीर घालून थोडं थोडंसं पाणी घालून हे वाटण बनवून घेऊ आणि हे वांगीच्या चिरांमध्ये भरूया. अशा पद्धतीनं आपण सर्व वांग्या भरून घेऊयात. आता तेल गरम करून घेऊयात आणि त्यात ठेचलेला लसूण घालूया. लसूण थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये वांगी सोडून घेऊयात. वांगी थोडा वेळ परतून घेऊ आणि राहिलेल्या वाटणामध्ये पाणी घालून ते पाणी आपण वांगीमध्ये घालून घेऊया. आणखीन थोडंसं पाणी घालून आता हे वांगी आपण झाकण लावून शिजवायला ठेवूया 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर पाहूयात. आता आणखीन थोडा वेळ आपण वांगी शिजवून घेऊयात. आता बघूयात, वांगी आता मस्तपैकी शिजलेली आहे. तर छानपैकी कोथिंबीर घालून घेऊयात आणि वांगी भाकरी आणि भातासोबत खाऊया. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.